नमस्कार, मी मनीषा. आजच्या व्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण कुठं आलो आहे आणि मी तुम्हाला काय दाखवणार आहे हे महत्त्वाचं आहे आणि हे तुम्ही तुमच्या लहान मुलांना हा व्लॉग नक्की आवर्जून दाखवा आणि जर तुम्हाला शक्य असेल तर त्यांना इथे येऊन प्रत्यक्ष रीतीने हा पॉईंट तुम्ही जरूर दाखवा. खरंच तो पाहण्यालायक आहे, एवढं सुंदर हे ठिकाण आहे. तर आपण आलेलो आहे ऐरवली सेक्टर 10मध्ये, जिथं हा ब्रिज आहे त्याच्या खालच्या साईडने जे टावर आहे, रिलायन्स मॉल आहे, त्याच्या आधीच हे ठिकाण आहे. इथे आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते तर आपण आता आज जाऊन पाहणारच आहोत. आम्ही सुद्धा मुलींना खरं तर हे दाखवायला आणलं होतं आणि खूप सुंदर निसर्गरम्य अशी ही जागा आहे. आपण आलेलो आहे किनारी आणि सागरी जीवविविधता केंद्र इथे. तर आता आपण आज जाऊन पाहणार आहोत इथे काय काय आहे आणि मुलांनासुद्धा आपण ते दाखवणार आहे. बाहेर तर खरंच खूप झाडांनीच मन एवढं वेधून घेतलं आहे आणि शांतमय वातावरण आहे. खरंच खूपच छान वाटते. तर आता आपण आत एंट्री केलेली आहे आणि एंट्री केल्या केल्या असं मस्त एकदम सगळं माशांचं चित्रीकरण केलेलं आहे.
पाहून मन खरं तर खूप फ्रेश झालं आणि किती वेळ इथं थांबावं असं वाटत होतं.
चल, नाही जास्त वॉटर्सचं तिकडे ॲनिमल्स रिअल रिअल. हे दाखव, Singing of the blue whale. इथे ब्लू व्हेलची हड्डी पण आहे. कुठे? इथे नाही.
जर तुम्हाला ही माहिती थोडी जरी उपयुक्त वाटली असेल आणि हा video तुम्हाला आवडला असेल तर प्लीज शेअर करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.